कमिटीच्या कारभाराबाबत गेल्या 8 दिवसापासून मी सातत्याने आरोप केलेले आहेत. आरवडे येथे मार्केट कमिटीचे सभापती यांच्या गावामध्ये या मार्केट कमिटीचा संपूर्ण पाढा वाचून दाखवलेला आहे, परंतु यावर आज अखेर त्यांनी उत्तर दिलेलं नाही. आज मार्केट कमिटीचं बांधकाम गेल्या 16 वर्षापासून रखडलेलं आहे. या कामामध्ये 2,18,35,000 रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. संचालक मंडळावर गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये या मार्केट कमिटीच्या भ्रष्टाचाराबाबत रोहित पाटील किंवा अन्य मंडळींनी जे जबाबदार आहेत त्यांनी बोलावं, हा माझा प्रश्न आहे. दुसरी गोष्ट, गेल्या अनेक वर्षापासून या मार्केट कमिटीमध्ये बेदाण्याची उधळण होऊन कोट्यवधी रुपयांची शेतकऱ्यांची लूट केली जात होती. आम्ही विरोधी संचालक त्या ठिकाणी गेल्यानंतर ही लूट थांबवण्यामध्ये आम्ही यशस्वी ठरलेलो आहे. आणि तिसरा मुद्दा माझा असा होता की आराराबांचा पुतळा स्वर्गीय त्या मार्केट कमिटीच्या आवारामध्ये बांधलेला आहे. इतर पुतळ्यांचा आलेला खर्च आणि स्वर्गीय आराराबांचा पुतळ्याला आलेला खर्च हा यामध्ये कमालीची तफावत आहे. या पुतळ्यासाठी 73 लाख रुपये टेंडर मंजूर असताना सुद्धा मी घेतलेल्या माहितीनुसार 73 लाखापेक्षा जास्त 14 लाखाचं जादा काम झालेल्याचा बिल त्या संबंधित ठेकेदारांनी दिलेले आहेत. म्हणजे 87 लाख रुपये या पुतळ्यासाठी खर्च केलेला आहे, तो अवाजवी आहे आणि याची चौकशी झाली पाहिजे ही माझी मागणी आहे. या 87 लाखापैकी गेल्या 3 वर्षामध्ये फक्त 45 लाख रुपये मार्केट कमिटीने अदा केलेले नाहीत. शिवाय या पुतळ्यासाठी अनेक नेते मंडळी असतील, या मार्केट कमिटीच्या आवारामध्ये व्यापार करणारे भुसारी मालाचे व्यापारी असतील, बेदाणे व्यापारी असतील, उद्योजक असतील, आबांच्या प्रेमापोटी अनेक मंडळींनी या पुतळ्यासाठी देणगी दिलेली होती, त्याही पैशाचा जमा खर्च नाही. आणि शिवाय या 45 लाख रुपये ऍडव्हान्स दिल्यानंतर उर्वरित रक्कम त्या ठेकेदाराला अदा का केली नाही किंवा या 3 वर्षामध्ये पुतळ्यासाठी झालेल्या खर्चाचा जमा खर्च का केला नाही, हा माझा त्यांना प्रश्न आहे.
आप्पा, मार्केट कमिटीचा आता खूप प्रश्न घेतला, पण मार्केट कमिटी त्यांची सत्ता आहे, तुमचे मिसेस संचालक आहेत, पण मार्केट कमिटी इतका भ्रष्टाचार चाललाय की तिथलं संचालक मंडळ पेट्रोल पंपाचं बिल आणि त्यांच्या घरचं लाईट बिल वगैरे सगळं भरतं, इतकं चाललंय. या माहिती आहे का तुम्हाला ही माहिती?
नाही, मार्केट कमिटीच्या माध्यमातून अनेक गैरप्रकार होतात हे ऐकलेलं आहे. बोनसच जर विषय किंवा उदाहरण जर घ्यायचं झालं तर कर्मचाऱ्यांना प्रत्यक्षात 20% बोनस ते जाहीर करत होते आणि त्यापैकी काही रक्कम कर्मचारी आणून त्या ठिकाणी परत देत होते आणि ती रक्कम संचालका मंडळामध्ये वाटून घेण्यात येत होती. प्रत्येक संचालकांना काही ठराविक रक्कम वाटून घेतल्यानंतर उर्वरित रक्कम ही नेते मंडळींच्याकडे जात असावी, कारण त्याचा हिशोबच लागत नाही. 20% प्रमाणे होणारी रक्कम जर 16 लाख असेल आणि त्यापैकी जर 8 लाख जर परत आली तर 8 लाख रुपये तर प्रत्येक संचालकाला ते वाटत नाहीत. यामध्ये निश्चित ज्या बातम्या आहेत किंवा जी चर्चा आहे त्यामध्ये तथ्य आहे.
यांच्या सगळ्या संस्था लिक्विडेशन मध्ये निघालेल्या, ते नवीनच घोषणा करायला लागले.
हे करतो?
आज
MIDC वगैरे करतो.
स्वर्गीय आराराबांच्या पासून हा MIDCचा विषय सुरू आहे. मंजूर झालेल्या MIDCला तालुक्यामध्ये पाणी आलं आणि तालुक्यातील शेतकऱ्यांनी आत्ताच आमच्या जमिनीमध्ये पाणी आलंय आणि या जमिनी काढून तुम्ही या ठिकाणी उद्योग उभा करणार का, अशा प्रकारच्या भावना व्यक्त केल्यानंतर स्वर्गीय आराराबांनी MIDCचं काम थांबवलं होतं. गेल्या काही दिवसांपासून पुन्हा MIDCच्या बाबतीमध्ये चर्चा सुरू झाल्या. यावेळी राज्यामध्ये महायुतीचं सरकार आहे. आमच्या तालुक्याचे तालुका अध्यक्ष शिवसेना पक्षाचे संजयदाजी चव्हाण यांनी सातत्याने उदय सामंत यांच्याकडे मागणी केलेली होती. उदय सामंत साहेबांनी स्वतःहून प्रेस समोर येऊन सांगितलेले की या MIDC ला कशा पद्धतीने मंजुरी देण्यात आलेली आहे. आणि हे सगळं असताना अनेक त्या MIDCच्या मंजुरीचा गवगवा केला. वास्तविक ती MIDC मंजुरी नसून MIDC मध्ये ज्या मूलभूत सुविधा द्याव्या लागतात, अंतर्गत रस्ते असतील किंवा पिण्याच्या पाण्याची सोय असेल, यासाठी शासनाने ती रक्कम मंजूर केलेली आहे. ती ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ऑर्डर आहे, प्रशासकीय मान्यता आहे. आणि मी त्यांना परवाही विचारलं होतं की महाराष्ट्र शासनाच्या 24-25च्या बजेटमध्ये या MIDCच्या पूर्वतयारीसाठी किंवा मंजूर जे मूलभूत सुविधा आहे यासाठी किती रकमेची तरतूद केलेली आहे, तर आपणा सर्वांना आश्चर्य वाटेल की 24-25च्या बजेटमध्ये सरकारने यासाठी फक्त 10,000 रुपयांची तरतूद केलेली आहे, प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. ते कामं सुरू होतील, परंतु पुन्हा एकदा महायुतीचं सरकार या राज्यामध्ये येणार आहे आणि MIDCचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर महायुतीच्या सरकारमध्ये घटक असणारे आपल्या तासगाव तालुक्याचे किंवा तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघाचे अजितदादा राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार संजय काका यांना निवडून देण्यामध्येच आपल्या तालुक्याचा फायदा आहे, मतदारसंघाचा फायदा आहे. खरोखर जर ही MIDC व्हावी असे वाटत असेल तर या ठिकाणी महायुतीचा उमेदवार निवडून येणं गरजेचं आहे.